मुख्यमंत्री बनलेल्या अजित पवारांसाठी आगामी विधानसभा लढाई तितकीशी सोपी राहिलेली नाही. या उलट त्यांच्यासमोर अनेक मोठे आव्हान आहेत, जे यशस्वीरित्या पार न केल्यास त्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी खासगी राजकीय रणनीतिकार नियुक्त केल्याची माहिती आहे. यासाठी कोट्यवधी रुपयेही खर्च केले जातात. यात पक्षाचा निवडणुकीचा प्रचार, सोशल मीडियावरील वावर, पत्रकार परिषदेतील मुद्दे, आमदारांनी मतदारसंघात कोणते कार्यक्रम घ्यावे असे अनेक मुद्दे. याचाच भाग म्हणून येत्या 8 ऑगस्ट पासून उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार राज्यभरात जनसन्मान यात्रा काढणार आहेत. यावेळी ते सरकारी योजनांची माहिती घेऊन जनतेपर्यंत पोहोचतील. लोकसभेतील अनपेक्षित निकाल आणि पक्षाची प्रतिमा सकारात्मक करण्याच्या दृष्टीनं अजित पवार यांच्यासाठी हा प्रचार दौरा महत्त्वाचा आहे. पण याशिवाय अजित पवार यांना आपल्यासोबत असलेल्या आव्हानांना पार करण्यासाठी पुढचे 2.5 महिने त्यांच्यासाठी परीक्षेचा काळ असल्याचं विश्लेषक सांगतात. अजित पवार यांच्यासमोरच आजच्या घडीला कोणती आव्हानं उभी ठाकली आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही बघताय NRT news. Ajit Pawar यांच्या समोर पहिलं मोठं आव्हान आहे ते म्हणजे त्यांची प्रतिमा सकारात्मक करण्याचं. अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर केला, ज्यात त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना अशा लोकप्रिय योजना जाहीर केल्या. मध्य प्रदेशमध्ये मतदारांमध्ये लोकप्रिय ठरलेली आणि तिथल्या भाजप सरकारासाठी नियुक्तीत फायदेशीर ठरलेली लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आणली गेली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं महाराष्ट्रातील योजनेचं नामकरण करण्यात आलं. मात्र या योजनेच्या नावावर मुख्यमंत्री शब्द असल्याचं महायुतीतल्या भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला राजकीय क्रेडिट घेताना तारांबळ उडताना दिसते. याशिवाय या योजनेचं श्रेय घेण्याबाबतही महायुतीतल्या पक्षांमध्ये एक प्रकारची स्पर्धा दिसून येते. कारण या लोकप्रिय योजनेचा राजकीय फायदा कुणाला होईल असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेस आलाय. भाजपसोबत युती केल्यानंतर त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा मूळ विचारधारेबाबतही जनतेत पुन्हा जोर प्रचार केला जाईल किंवा शाहू फुले आंबेडकर हीच विचारधारा पक्षाचा गाभा आहे, जो युतीत आल्यानंतर बदलला नाही, हा संदेश लोकांपर्यंत रुजवावा लागेल असं मत स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी मांडलं होतं. भाजपसोबतच गेल्यानंतर राष्ट्रवादीला पुन्हा एकदा आपलं परंपरागत मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याचंही यातून दिसून येते. दुसरं म्हणजे निवडणुकीपर्यंत आमदारांना आपल्यासोबत ठेवण्याचं आव्हान. अजित पवार यांनी पक्षात बंड करून आता वर्ष उलटलं. त्यांनी दावा केल्याप्रमाणे त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदारही मोठ्या संख्येने आले.
सुमारे 40 आमदारांचं समर्थन आपल्यासोबत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आतापर्यंत अनेकदा सांगितलं, परंतु लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता मात्र अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार काय निर्णय घेणार हा मोठा प्रश्न आहे. अजित पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये नुकतंच मोठ्या संख्येनं माजी महापौर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला. विधानसभेच्या तोंडावर पिंपरी चिंचवडमधून 4 पदाधिकारी आणि 24 जणांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. हेच आवाहन अजित पवार यांच्या समोर आताही कायम आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्यासोबत असलेले आमदार त्यांच्यासोबत कायम राहणार की पुन्हा शरद पवार यांच्याकडे परतणार, हाही एक प्रश्न इथे उपस्थित होतो. तिसरं आणि महत्त्वाचं आव्हान म्हणजे युती टिकून राहून जागांसाठी वाटाघाटी करण्याचं. कारण लोकसभा निकालानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबाबत आणखी एक अशी चर्चा होत होती, ती म्हणजे अजित पवार गटाचा युतीला फारसा काही फायदा होऊ शकले नाही आणि यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं सलग 2 वेळा लोकसभेच्या निकालाचं खापर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षावर फोडलं. त्यामुळे आगामी काळात युतीला टिकून राहणं आणि भाजपसोबत जागा वाटाघाटी करणं हे अजित पवार यांच्या सोबत सोपं नाही. RSSचे मुखपत्र असलेलं द ऑर्गनायझरमध्ये महिनाभरापूर्वी अजित पवार यांच्यासोबत युती आणि काँग्रेस नेत्यांना सोबत घेतल्यानं लोकसभा निवडणुकीत भाजपचं नुकसान झालं, या सगळ्या विषयावर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीला केंद्रात मंत्रिपद दिलं गेलं नाही आणि यांनीही त्यासाठी विशेष प्रयत्न केलेले दिसत नाही. यातूनच त्यांचं महत्त्व किती आहे हे यातून स्पष्ट होतं. लोकसभेलाही त्यांनी वाटाघाटी केल्याचं पाहायला मिळत नाही. शिवाय भाजपनं ज्या जागा दिल्या त्या त्यांना घ्याव्या लागल्या. उमेदवारही त्यांनी ठरवलेले पक्ष कोण चालवत आहे हे यातून दिसून येतं. भाजप सोबतच आहे तोपर्यंत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व आहे, नाही तर त्यांचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं असं चित्र सध्या निर्माण झालंय. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टी नेमका काय परिणाम होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या मुद्द्यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.